नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत भर नुकसान भरपाई. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये अकरा जिल्हे आहेत, ते कोणत्या जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई झाली आहे ते आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नुकसान भरपाई आलेल्या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्याला लाभ मिळणार असून अनुदान या संदर्भात अधिक माहिती या ठिकाणी जाणून घेऊया आपण. जून जुलै दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये म्हणजे मागच्या वर्षी अतिवृष्टीमुळे पूर पुरा पुरामुळे शेती पिकाच्या शे शेतजमिनीच्या नुकसानीकरता मदत देण्यासाठी निधी वितरण करण्याबाबत अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्या झाल्यामुळे हंगामामध्ये उपयोग उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दरांनी मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विविध द दराने मदत देण्या देण्यात येते. नुकसान भरपाई आली आहेत या अकरा जिल्ह्यात. शासन निर्णयामध्ये महसूल व वन विभाग क्रमांक C L S sorry C L S दोन हजार बावीस प्र प्रभाग क्रमांक आहेत तीनशे एकोणचाळीस म तीन दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये अतिवृष्टी, पूर यासारख्या आणि नैसर्गिक आपत्तीमुळे राज्य विविध जिल्ह्यात होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानकरिता व इतर नुकसान करी नुकसानीकरिता बा बाधितांना मदत प्रदान करण्यास शासनाची मान्यता का देण्यात यावी. बरोबर विभागीय आयुक्त अमरा अमरावती व औरंगाबाद याच्याकडून जून ते जुलै दोन हजार तेवीस म्हणजे मागच्या वर्षी या महिन्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या आत शेती पिकाच्या या शेती जमिनीच्या नुकसानीसाठी अनुक्रमांक तीस आठ दोन हजार तेवीस व एकतीस आठ दोन हजार तेवीस या पत्राद्वारे निवेद मागणी प्रस्ताव शासनास प्रस्ताव सॉरी प्रस्त प्राप्त झाला आहे. शासन निर्णय जून जून जुलै दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यातील झालेल्या अतिवृष्टी व पर पूर परिस्थितीमुळे शेती पिकाच्या शेती जमिनीच्या नुकसानीसाठी बाधित मदत देण्यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भ संदर्भातील क्रमांक एक येथील शासन निर्णयाचे निश्चित केलेल्या दरामुळे शेती पिकाचे व शेती जमिनीच्या नुकसानीकरिता एकूण एक एक हजार एक एक हजार एका एकाहत्तर कोटी सत्याहत्तर लक्ष या एक हजार फक्त इतका. अशा प्रकारे शासन जी आर आपण पाहिला आहे. हा व्हिडिओ इथं संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.